नमस्कार, Majhi Olakh चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बोंबलाचं तिथलं पाहणार आहोत. आपण त्याला फोडणी वगैरे काही देणार नाही आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीचा आहे. तर आपण कृती करायला सुरुवात करूया.
जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Majhi Olakh चॅनलला प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तर मी हे बोंबलाचे तुकडे घेत आहे. त्या त्यामध्ये ही आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकत आहे. ही लाल मिरची पावडर घेतलेली आहे मी, तुमच्या चवीनुसार तुम्ही घेऊ शकता. तरीला खायचं माझ्या लक्षात नाही. तर मीठ टाकायचं आहे. आंबटपणा येण्यासाठी मी कोकम टाकत आहे. एक दोन एक दीड चमचा आपण ह्यामध्ये तेल टाकायचं आहे, ते सुद्धा वरतूनच टाकायचं आहे. आणि हे सर्व असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मी एक वाटी हे ह्यामध्ये पाणी टाकत घेऊ पाणी टाकून घेते. तुमच्या अंदाजाने तुम्ही पाणी टाका, तुम्हाला किती पाणी पाहिजे. मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि आपण हे आता गॅसवर शिजायला असंच ठेवायचं आहे आणि पाच मिनटं शिजवून गॅस घालवून टाकायचा आहे. बोंबील कशी लगेच शिजतात ना, म्हणून वर हे ठेवून घेते, झाकण ठेवते आणि पाच मिनिटाने लगेच गॅस घालवून टाकायचा आहे. तर गाईज पाहू शकता हे आपलं तयार झालं आहे. कोथिंबीर टाकून आपण गॅस घालवून घ्यायचा आहे. रेडी आहे आपल्याला. आणि गाईज माझ्या अशा नवीन नवीन रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपींना लाईक करा आणि शेअर करायला नक्की विसरू नका. कमेंटसुद्धा नक्की करा. Thank you.